देहाची जोरी भक्तीचाच ठेवा उघडधार देवा आता उघडधार देवा पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची सरावल्या हाता नाही कंप का सुटावा उघडदार देवा आता उघडदार देवा उजेडात होते पुण्य अंधारात पाप ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप दुष्ट दुर्जनांची कैसी घडे सेवा, गडदार देवा आता गडदार देवा जनो भिंतीवरचा आरसा बिलोरी आपलीच प्रतिमा होते आपलीच वैरी घडोगडी अपऱ्या द्याचा तोल सावरावा गडदार देवा आता उघडदार देवा तुझ्या हाती पांडुरंगा तिजोरी फुटावे मुक्तपणे भक्ती माझी तुझी तू तु लुटावी मार्ग तुझ्या राहुळाचा मला आकळावा गडदार देवा आता उघडदार देवा भले पना साठी कोणी बोरे पना केला बंधनात असुनी वेडा, जगी मुक्त झाला आपोल्याच सौख्या लागी करील तो हेवा उघडदार देवा आता उघडदार देवा देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा देहा जोरी भक्ति चेवा उघडदार देवा आता उघडदार देवा।, देवा आता उघडदार देवा